राहतात चार काही सतरा उमेदवार निवडून आले अखेर आहेत निरकंठेश्वर बॅनर्जी फारशी अडचण त्यात नाही परंतु अजून कुठे एखादं काय सगळी मंडळी गाठात आहेत गाठाची वळण आहेत आणि चार ते पाच उमेदवार चार ते पाच उमेदवार आता पुढचे जो मतदारसंघात आहे बारामती गट नंबर सहाचा मतदारसंघ चव्वेचाळीसशे सोळा मतदारसंघाचा आहे तो मोठा आहे तो आपल्या निवटेश्वर जाण्याला फेवरेबल आहे गट नंबर पाच निराबा गट मेक्री घाडगेवाडी हा गट देखील चांगला आहे ते काउंटिंग चालू आहे काय मिक्स काय क्रॉस वोटिंग काय अशा पद्धतीने चालू आहे परंतु आपल्याला होप चांगले आहे

बारा प्रकारच्या बारामती वगैरे काढायच्या त्यांचे गठ्ठे बक्ष करायचे ते चॅली करायचे चॅली करून पुन्हा बॉक्स भरायचे आणि ते भरल्यानंतर प्रत्येक पेपरला एक एक गठ्ठा देतात अशा पद्धतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने काउंटिंग चालले तुम्हाला शंका कोणाला अडचण काही राहत मी सांगितलं मिक्समध्ये आहेच विरोधी गटाचे का दोन अजून दोन अजून दोन पॅनल थांबले निरकंडेश्वर आणि शंकार बचाव ह्या दोन पॅनल मध्ये चार पाच उमेदवारांची प्रसिद्ध चालली आहे आपल्या जवळजवळ सगळेच उमेदवार निवडून आले आणि वीस वीस आघाडीवर आपले सगळेच निवडले ते आघाडी लगेच सांगता येणार नाही ना बारामती मतदारसंघ मोठा आहे चार साडे चव्वेचाळीसशेच्या वर मत तिथं त्यामुळं कसं डायव्हर्शन होत आहे त्यात फारसं डायव्हर्शन होणार स्ट्रेट आपला होईल दहा पंधरा टक्के मत जातील आणि त्यामुळे एकदम एकदम लील वाढेल क्रॉस <laughs> वोटिंगचं झालं प्रमाण त्यामुळं काही मत बाद होण्याचं प्रमाण तिथं जरा बऱ्यापैकी दिसतंय पण आता हा हे स्लो मध्ये चाललंय अजून बारा मध्ये जे महत्वाची गाव आहेत ती सुरू झाली त्याच्या आधीच्या आहेत आपले साधारणपणे खालीवर खाली सगळे चार पाच खालीवर खालीवर अशा पद्धतीनं चाललंय त्यांचं पण आपले सगळे एकवीस झिरोला ला काय अडचण येणार नाही असं दिसतंय परंतु दुसरा एक प्रश्न आहे की विरोधी

काय करत आमचं मतदान खूप मोजायचं जे अजून काउंटिंग व्हायचंय त्या मतदाना आपलं प्युअर मतदान सगळं आहे तो पाच नंबर भाग सहा नंबर भाग आणि त्यामध्ये आपल्याला चांगले होते आणि हे सगळे निवडून घेतील सगळे पॅनल उमेदवार निवडून येतील एकही राहणार नाही माग असे आज चित्र आहे थँक्यू